नमस्कार, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 25/12/2024. तर आज जो सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव आहे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती वेळोवेळी आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून लाईव्ह लिलाव दाखवत असतो, त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांचा फायदा होत आहे. तुम्हाला पण अगर फायदा करून घ्यायचा असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आवकमध्ये मोठी बदल झालेली आहे. कालच्यापेक्षा जवळजवळ निम्म्याहून आज आवक कमी झालेली आहे. काल 400 गाड्याची आवक झालेली होती, आज फक्त 220 गाड्याची आवक झालेली आहे. आणि या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीपेक्षा आज जवळजवळ 300 रुपयाने बाजारभावामध्ये तेजी आहे, वाढ झालेली आहे. नवीन कांद्याचे आज जो काही एक दोन जो वक्कल आहे ते 35 ते 3700 रुपयेपर्यंत आज नवीन कांद्याचे जो बाजारभाव आहे ते काही वक्कल गेलेले आहेत. आणि एक नंबर जो बाजारभाव आहे 3000 ते 3500 रुपये दरम्यान आज सोलापूर मार्केटमध्ये गेलेला आहे. आणि दोन नंबर जो बाजारभाव आहे 2500 ते 3000 आणि गोल्टा गोल्टी जो आहे 2000 रुपयापासून सुरुवात आहे. म्हणजे एकंदरीत पाहिला असता नवीन कांद्याच्या बाजारभावामध्ये 200 ते 300 रुपयाने आज तेजी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पाहायला भेटलेली आहे. तर आवकमध्ये भरपूर कमतरता झालेली आहे, कारण की भरपूर शेतकऱ्यांना आज क्रिसमस दिनानिमित्त सुट्टी असेल असा अंदाज होता, त्यामुळे भरपूर शेतकरी आपला जो कांदा आहे ते मार्केटमध्ये घेऊन आले नाही, त्यामुळे आवक मात्र भरपूर कमी आहे. तर त्यामुळे आज बाजारभावामध्ये काही प्रमाणात तेजी आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि आता जो गरवा कांद्याचा बाजारभाव आहे, गरवा कांद्याचा जो बाजारभाव आहे ते पण आज 200 ते 300 रुपयाने परत एकदा वाढ झालेली आहे. तर आज हायेस्ट गरवा कांद्याचा बाजारभाव आहे, काही वक्कल जो आहे 4500 ते 4700 रुपये दरम्यान काही वक्कल गेलेले आहेत. आणि एक नंबर जो बाजारभाव आहे 4000 ते 4500 रुपये दरम्यान गेलेला आहे. म्हणजे एकंदरीत पाहिला असता गरव्या कांद्याच्या बाजारभावामध्ये पण वाढ झालेली पाहायला भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. आपण वेळोवेळी आपल्या चॅनलवरती सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे कांद्याचं मार्केट आहे, ते लिलाव आहे, ते आपण या लाईव्ह दाखवत असतो. तर तुम्हाला विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.